नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सध्या लग्न जुळवताना जात, धर्म, पत्रिका पाहिली जाते, परंतु यामुळे लग्न यशस्वी होतं असं काही नाही. त्यामुळे पालकांनी मुले मुली स्वावलंबी आहेत का, सक्षम आहेत का याचा विचार केला पाहिजे, तर भविष्यात लग्न यशस्वी होतील, असे प्रतिपादन महिला आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पार्टीच्या प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे यांनी केलं. महर्षी वाल्मिकी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित कोळी समाजाच्या वधूवर मेळावा झाला आणि यावेळी त्या प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होत्या. आदाटे म्हणाल्या, सध्या वधूवर मेळावे मोठ्या प्रमाणात भरतात, परंतु त्या ठिकाणी वधूवरांऐवजी पालकच असतात. वास्तविक पाहता मेळाव्याला मुलामुलींनी हजेरी लावायला हवी. एकमेकांना भेटून विचार जाणून घेतले पाहिजेत. पालकांनी मुलांवर लग्नाचे नाते अजिबात लादू नये. लादलेले नाते फार काळ टिकत नाही. त्यापेक्षा पालकांनी मुलांना स्वावलंबी बनवून लग्नाचा निर्णय घेण्यास त्यांना सक्षम केलं पाहिजे. त्यापुढे म्हणाल्या, लग्न जुळवताना जात, पत्रिका, गुणनाडी यांना प्राधान्य दिलं जातं, परंतु मुलामुलींची मने जुळली पाहिजेत. हल्ली लग्न जुळवताना बाजार मांडला जातो, नात्याचा व्यवहार होत आहे. त्यामुळे लग्न जुळवणाऱ्या दलालांचा सुळसुळाटच झालेला आहे. त्यांचे दर ठरलेले आहेत आणि हे फारच भयानक आहे. अशा दलालांमुळे मुलामुलींची फसवणूक होऊ शकते. यापासून पालकांनी सावध राहिले पाहिजे. यावेळी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष एकनाथ सूर्यवंशी, आर जी कोळी, शशिकांत कोळी खानापुरे, विलास माने, सहदेव कोळी, संदीप राजमाने, उदय कोळी, अभिषेक सूर्यवंशी, संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि असंख्य संख्येनं पालक उपस्थित होते.